बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि एकं नित्यमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तत्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणं एकं नित्यमिचलं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशोधं निराभासं
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
बोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुर्नादे नादिक्षय गुरु ब्रह्मदैवतं गुरु ब्रह्म नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्य मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादे नादिक्षय गुरुपरं दैवतं गुरु ब्रह्म श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज जय. एकांती स्त्रिया बसती ते ते जाता दोष लागती, तेव्हा फिरावे मागुती हे चलिती यथार्थ या.
आता त्या ठिकाणी ते याची कथा राहिली होती बाकी.
त्या वयाची हे केलं नव्हता काय
हा, ते नगरीत गेलं, त्या घोडा बांधला.
बांधला. हा, हम्म.
हा, ते हा
त्याचं नाव काय ते आहे?
ऋतुध्वज राजा, ऋतुध्वज.
हा हा, ऋतुध्वज. हा, ऋतु
हा, तो राहिलो होता रत्नाकरच्या नगरीत महाल पाहिला.
हा, ऋतुध्वज असं बसून गेला.
हा, असं बसून गेला.
त्यानं मागं फिरला. आता बायामध्ये कशाला बसावं म्हणून मागं फिरतो.
हा हा.
म्हणून येतो मागे मुरडत येत वती उठोनी रडत, पुन्हा नरपा पाहुनी पडत, सखी म्हणत से नरपाशी या.
आता ऋतुध्वज राजा घोड्यावर बसून गेला त्या वरहा राक्षसाचा पाठलाग करत.
पाठला
गेल्याच्या नंतर ते पाताळ युवरामध्ये गेला. गेल्यावर रत्नखचित तिथे गोपुरे त्यानं पाहिले आणि तिथे एक कन्या बसली होती हातामध्ये एक चेंडू घेऊन. मग त्याच्या मागे ते राजा गेला. ते कन्यावरी माडीवर गेली की राजाही त्याच्या मागे गेला ऋतुध्वज. मग तिथे एक सुंदर अशी अं, स्त्री बसली होती, तिच्या काही दासी होत्या बाजूला. ते राजाला पाहून मूर्छित पडली. कालच्या अध्यायामध्ये एक कथा झालेली होती. मूर्छित पडल्याच्या नंतर ऋतू राजाला बडा आश्चर्य वाटलं, बा म्हणले मला पाहून यानं मूर्छित का पडली, काय कारण झालं असं. मग आता त्या ठिकाणी तिला सावध केलं. तिच्या जे सोबतच्या मैत्रिणी होत्या तिने तिला सावध केलं. आता राजाचं म्हणणं की बाबा ज्या ठिकाणी स्त्रिया बसलेल्या आहेत त्या ठिकाणी पुरुषांना जाणं निषेध आहे आणि ते दोष आहे, मग ते त्याचा दोष लागते. हा शास्त्रार्थ जाणणारा असल्यामुळं राजा मग त्या ठिकाणी ते मागे पडतात. मागे पडतात त्याच्यानंतर मग त्या स्त्रियाला ते राजा निघून जा जाण्याचं त्याला ते बी दुःख होऊ लागलं.
हाक नाही, हाक मारली तिने त्याला, हाक मारली थांबा म्हणून
हा हा
तुम्ही कोणाला कोठून का जाता फिरून, क्षणभरी बसून समाधान पावावी.
मग त्या बाईनं त्या स्त्रीनं त्याला त्या तिथल्या राजाच्या त्या कन्येनं हाक मारली, म्हणले तुम्ही कोण हा पुरुष, आल्या कुठून आणि जाता का फिरून, म्हणले थोडं समाधान करा, बसून थोडं समाधान व्हा म्हणून तिने हाक मारून बोलवलं त्याला.
राजपुत्र म्हणे देशे नर वर्जित स्थळी कशी करावी विश्रांतीसे मूर्छाईशी काजिया.
बाबा म्हणले, राजा म्हणला ज्या ठिकाणी कोणीच माणूस नाही त्या ठिकाणी तू विश्रांती घ्यावा म्हणले, आणि मला पाहून तुला मूर्छा का आली बाबा म्हणला, म्हणून मी वापस चलो म्हणला.
कोणीच माणूस नाही. हा,
लाईट टेस्टवाले बरं घडी घडी लाईव्ह असताही. हा,
तुम्ही कोणा कोण कोणाच्या कोण का धरिले शून्य स्थान, हे सांगा विस्तारून मग समाधान वाटेल द्या.
मग तुम्हाला समाधान वाटेल म्हणले. तुम्ही आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे म्हणला ते ऋतुध्वज, तुम्ही कोणाच्या कोण व्हा आणि या ठिकाणी तुम्ही का बसल्या, कोण आहात तुम्ही, विचारलं त्याला.
असे नरपाचे वचन त्या कन्येचे ऐकून सुचवी सख सखीस तदक्षण माझे वर्तमान सांग म्हणून या.
माझा त्या असं त्या राजाच्या मुला मुलाचं बोलणं त्या बाईनं ऐकल्याच्या नंतर स्त्रीनं त्या राजकन्येनं आपल्या सखीला सुचवलं, तिनं सांग म्हणले माझी सगळी माहिती.
असे म्हणून कासाविसे होऊनी सोडी तीक्ष्ण श्वास, पुन्हा पाहुनी नरपास मूर्छा विशेष पावतसी.
मग असं म्हणून तिला ते पाहू लागली, पाहू लागली आणि कासावीस होऊन आणि पुन्हा मूर्छा येऊन त्याला पाहत त्याच्या रूपाकडे पाहून मूर्छा येऊन पडू लागली. अशी त्या कन्येची अवस्था झाली त्या.
सखी तिला सावरून मंद मंद वारा घालून सावधान करून राज नंदना प्रती बोली.
मग त्या तिच्या जे सोबतच्या जे सख्या होत्या त्यानं तिला सावरलं आणि त्या राजनंदनी जी स्त्री होती तिला मंद मंद हवा वारा घालून तिला सावध करून बोलू लागले.
आपण सुखरूप असून येथे आपोआप येऊन हिला दिले दर्शन तुम्हा भुलून हे पडी.
मग आता सांगितलं, मग तिच्या जे सख्या होत्या सोबतीने मैत्रिणी ते बोलू लागल्या. ते मैत्रीण काय म्हणते तर म्हणले हिनं तर अगोदर सर्व काही चांगलं होतं म्हणले, परंतु तुम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला पाहून तुम्हाला बोलून हिनं मूर्छा होऊन पडली म्हणून सांगितलं ते.
हिच्या मोहाशी कारण खचित झाला तुम्ही जाण, दर्शने कामक्षोभ होऊन मूर्छा येऊन पडली.
आणि हिच्या या मूर्छेचे कारण तुम्हीच आहात म्हणले, आणि तुम्ही आल्याच्या नंतर हिला मोह झाला आणि मग मोह झाल्यामुळे हिनं तुम्हाला पाहून मोहावश होऊन मूर्छित येऊन पडली म्हणले.
विश्वावसु गंधर्व थोरे त्याची कन्या ही कन्या सुंदर पाताळ केतू असुर पळवून आणि येते. त्या असुरानं त्याचा
आता ही जी कन्या होय ते विश्वावसू नावाचा गंधर्व होता आणि त्या गंधर्वाची कन्या या पाताळ असुरानं हे जे डुक्कर झालं होतं त्यानं ते पळून आणलेली होती म्हणजे ती त्याची कन्या आहे म्हणजे इथं पळून आणून इथं त्यानं ठेवलं म्हणजे डांबून.
राक्षसानं मदलसाईचे नाम केवळ लावण्याचे धाम दैवयोगे आपुला आगम होऊन संगम झाला येथे.
आणि हिचं नाव मदलसा आहे म्हणजे आणि दैवयोगानं तुमचा आणि हिचा इथे या ठिकाणी संगम झालेला आहे म्हणजे आणि राक्षसाने याला त्या गंधर्वाची कन्या हे पळून आलेली कन्या आहे म्हणजे गंधर्वाची.
दैते वरू इच्छेशे इच्छा नाही तशी येथे अनताची शे भोगावयासी प्रवृत्त झाला.
काही दैत्याच्या मनामध्ये दुष्ट भाव आहे म्हणले आणि हिच्या संग विवाह करावा अशी त्या दैत्याची इच्छा आहे आणि भोगासाठी या ठिकाणी दैत्य आणून बलात्कारे भोगण्याचा प्रयत्न करत होता. या इच्छेनं त्याला इथं आणून ठेवलं आणि परंतु हिच्या मनामध्ये दैत्याच्या विषयी विवाह करण्याची इच्छा नाही म्हणजे हिची.
तो वेळ टाळावयासे हिने सांगितले त्यासे विवाह न होता मुचे वंशे पुरुषाशी न भोगिती.
आणि मग आता त्याचा बलात्कार हा यानं आपला अं, हे करू नये, यानं बलात्कार करू नये म्हणून त्याला एक त्या गंधर्वाच्या कन्येनं त्याला मंजूर शब्दामध्ये गोड बोलून विश्वासात घेतलं आणि आमच्या वंशामध्ये विवाह झाल्याशिवाय संबंध होऊ शकत नाही असं त्याला सांगून हे वेळ टाळण्यासाठी सांगितलेलं आहे.
विवाह न होता जरी तू स्पर्श करशील तरी मी प्राण त्याजीन निर्धारी अंतरी साच मानिया.
आणि जर विवाह न होता तू जर मला स्पर्श केलास तर मी आपला प्राण देईल असं त्याला भय घालून मी या ठिकाणी त्याला टाळत आहे असं ते सविस्तर कथा त्या कन्येची जे मैत्रीण होती ते सांगू लागले.
मगेचे वचन मानून विवाह करावा म्हणून शुक्राचार्या बोलावून लग्न शोधन पै केली.
माझा या ठिकाणी असं तिचं म्हणणं आहे. मग दैत्याचा गुरु आहे शुक्राचार्य. मग शुक्राचार्याला बोलून लग्न साधण्यासाठी लग्न घटिका साधण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केला म्हणजे.
उदय एकत्र योदशीला मुहूर्तासे जो योजिला दैतेवर नावडेला म्हणून प्राणाला त्याच उपाय.
आणि आता उदय म्हणजे त्रयोदशीला शुक्राचार्याने लग्न घटिका मुहूर्त काढलेला आहे आणि मग आता हिला तर दैत्याशी विवाह करायचा नाही म्हणून हिला अशी मूर्छा येत आहे. आता याच्यातून सुटका कशी व्हावं? आतापर्यंत त्याला बिना विवाहाचा संबंध ठेवण्यास ठेवलास तर एखादी स्पर्श केला असता माझा प्राण अंत करून घेईन, मी प्राण देईन म्हणून सांगलो, परंतु आता पुढे लग्न केल्याच्या नंतर पुढे काय करावं या विचारानं ते असं हिला दुःख झालेलं आहे म्हणजे.
कालचे दिनी येतून दैते गेला निघून तो संधी पाहून ही प्राण सोडावया उठली.
मग कालच या ठिकाणी येऊन दैत्या निघून गेलाय म्हणले आणि ते संधी पाहुण्याने प्राण द्यायला तिथून उठले म्हणले.
तव कामधेनू येऊन मने मदलसेन सोडी प्राण, एक वीर दैत्या भेदून उद्या येऊन भेटील.
मग आता त्या ठिकाणी कामधेनू माता आली आणि सांगितली, मदलसे तू प्राण नको देऊ, एक वीर दय येऊन म्हणजे दैत्याला मी उद्या त्याचं छेदन करीन त्याला आणि त्याला मारून संहार करून मी तुला भेट देईन, असं तिने वचन दिल्यामुळे थांबली म्हणले.
म्हणजे तो असे सुंदर ए नाही ते हे म्हणजे काम म्हणे मदलसे सोडी प्राण एक वीर दैत्य भेदून एक एक वीर ते आहे हा मारासाठी हा उद्या येऊन तुला भेटेल म्हणजे.
हा हा एक दैत्या एक वीर एक वीर येईल म्हणजे दैत्याला भेदून या मारून याला येईल म्हणून सांगितलं काम. हम्म
तो असे सुंदर ए तो तुला योग्य वर, त्याचा धरी तू कर नको शरीर टाकू.
आणि ते सर्व सुंदर आहे आणि ते त्याचा हात धर म्हणले तू आणि त्याच्या संग तू विवाह कर, तू आपला प्राण त्याग करू नको, असं काम देऊन सांगितलेलं आहे.
गोलोकापासून मी आले दया करून, कामधेनू असे सांगून गुप्त होऊन जाती झाली.
आणि म्या गोलोकाहून आलो, दया तुझी दया करून तुझ्यावर दया वसवून आलो आणि मग तुला या सांगत आहे की बा म्हणजे आता तू या ठिकाणी प्राण द्यायला तयार झाली ते मदलसा, परंतु तिला ओळखीलं त्या गो गोलोकाहून आलेल्या गो कामधेनून आणि सांगितलं एक वीर येईल म्हणले आणि ते त्या दैत्याला संहार करील आणि तुला भेटल, तू त्याचा हात धर असं सांगून गेलाय आणि तिने गुप्त झाली एवढं सांगून, असं त्या सखीने सांगितलं.
आज तसेही घडले दैतेवरा रूप धरिले, त्याला कोणी वेधिले दुःख झाले फार त्याला.
आणि असंच तसं घडलं म्हणजे आज दैत्यानं वरारूप धरलं म्हणजे त्याला बाण हाणलेला आहे म्हणजे त्याला फार दुःख झाले दैत्याला, त्याला कोण बाण हाणला याला काय माहित आहे, पण हे ते यानंच हाणला होता बाण, ते त्याला बोलू लागले.
तो पाताळी गेला लपून आपुले पश्चात झाले आगमन, तेव्हा निचे माझे मन समाधान पावली.
आणि ते पाताळामध्ये लपून गेला बसला म्हणजे आपल्या जे मरणाच्या भेवानं ते गेला म्हणजे पाताळात लपून बसला आहे, त्याला फार वेदना झालेला आहे आता आणि तुम्हाला पाहून माझं मन समाधान झालं असं ते म्हणू लागले.
तुम्हीच वेधिला असुरे असा झाला माझा निर्धार, वाटे तुम्ही अमर दिसला धीर या समय्या.
आणि असुराला तुम्हीच मारल्या, तुम्हीच बाण त्याला हाणल्या असं आमचं मला वाटायला म्हणले आणि असा संकेत पहिलेच मला गोमातेने दिला होता म्हणजे.
मुंडला नाम माझे असे, मी तापसाची कन्या असे, हिमांचळी बसतसे योगाभ्यासे करून या.
आणि माझं नाव कुंडला आहे आणि मी
सुप्ती नव्हती ती म्हणा
हा सोबती होती ती, माझं नाव कुंडल आहे आणि मी या तापसेची मैत्रीण आहो म्हणली या हिमाचळाला मी राहतो म्हणले.
हिमांचळाला.
तेथे गंधर्व कन्या क्रीडते तेथेशी घडली दोस्ती. ज्यावेळी दैते पार्पते आकाशपंथी लाईने.
माझा त्या ठिकाणी हिमाचळाच्या ठिकाणी मी तप करीत असते वेळेस गंधर्व कन्येसंग माझे मैत्रत्व झाले, दोस्ती झाली. दोस्ती झाल्यावर मग या ठिकाणी तिथूनच त्या दैत्याने पाताळ मार्गाने या आईला आणलं आणि मी सोबत आलो, असं ते आपलं सर्व घडलेली हकीकत सांगू लागले.
तो अर्थ सोर ओळखून म्याईचे हित करावे म्हणून त्या दैत्या प्रार्थून सांगितले ते एक.
माझा तू हिच हित करावा म्हणून त्या दैत्याला जे सांगितले ते तू ऐक म्हणले आता.
ही असे माझी सखे माझ्या विहित होईल दुखी, तरी मला ने तुझ्या लोके मग ही सुखी होईल.
आणि मग आता हे माझे सख्खे आहे म्हणजे आमचा दोघाचा फार म्हणजे सख्यत्व आहे म्हणजे, म्हणून तू हिला हिच्या संग विवाह कर आणि मला हिच्यासोबत तुझ्या गावात तुझ्या लोकाला घेऊन जा, तरच हिने सुखाने राहील, नाही तर राहू शकत नाही म्हणजे.
हे दैते अंगीकारिले मला ही बरोबर आणिले, ते सख्ये आजी फळले मज कळले भवदर्शनिया.
मग त्या दैत्यासोबत असं म्हणून मी आलो म्हणजे, दैत्यानं मग ते मान्य केलं म्हणून मी हिच्यासोबत इथं आलो म्हणले.
हे म्या सर्व कथिले आपुले ही दर्शन झाले, आम्हा करतार्थ करतार्थत्व आले आपुले नाम सांगा.
आता इथवर मी आलो म्हणले आणि आमची हकीकत जे घडली ते तुम्हाला सांगितली. आता इथपर्यंत जे जे काही घडलं ते ते तुम्हाला सांगितलं. आता आपलं सांगा म्हणजे नाव काय, तुम्ही कुठून आलात, कोण आहात, तुम्ही तुमचा परिचय द्या म्हणजे.
असे सखीचे वचन ऐकून बोले नरपनंदन, मी अमर नोहे जाण असे राजन भूतळीचा.
माझा त्या ठिकाणी मग राजाचा तो मुलगा म्हणले, बाबा मी अमर म्हणले, मी कोणी अमरपुरीचा इंद्रपुरीचा कोणी देव किंवा गंधर्व कोणी नव्ह म्हणले, मी तर एक मृतलोकीचा एक राजाचा मुलगा आहो असं सांगितलं त्याने.
राजपुत्र सोमवंशी राजा शत्रुजित त्याचा असे मी सुत, ऋतुध्वज नाम विख्यात पितृभक्त असे मी.
सोमवंशामध्ये शत्रू ध्वज नावाचा एक राजा आहे, त्याचा मी सूत म्हणजे त्याचा मुलगा आहो म्हणजे, आणि ऋतुध्वज माझं नाव आहे असा आपला परिचय त्यानं दिला.
ग्वाल गालव यज्ञ रक्षणार्थ मजला आयोजितात, येऊन मुनीच्या आश्रमात वेदिला दैते वरारूपी.
ग्वालव मुनीचा यज्ञ विध्वंस करीत होता हा दैत्य, आणि त्याच्या यज्ञाच्या रक्षणार्थ मला माझ्या पित्याने वाट लावलेला आहे, मी पितृभक्त आहो आणि मग त्या निमित्त मला या इथपर्यंत याचा पाठलाग करीत आलो. त्याने आपलं जे घडले ते हकीकत सांगितले.
तो न मरता पळाला म्या पाठलाग केला, तो या दरीत घुसला मी आलो त्याला शोधावया.
आणि ते न मरता पळाला म्हणले आणि त्याला मारण्यासाठी पाठलाग करीत मी इथपर्यंत आलो आणि तो या दरीमध्ये घुसला म्हणले.
त्या मारावा म्हणून ऋषीचे असे आज्ञापन येथे आमुचे झाले दर्शन सर्व कळून येईल आता.
आणि मग त्याला मारावे ऋषीची आज्ञा होती आणि त्याला मारण्यासाठीच मी त्याचा पाठलाग बी केला, पण ते पळून गेला. आता इथं इथपर्यंत आल्याच्या नंतर तुमचं आमचा दर्शन झालं, मग असं ते राजाने सांगितलं.
कुंडला म्हणे एक तो श्रेष्ठ बंधू पाताल केतू, कनिष्ठ बंधू ताल केतू, लोक दुःख हेतू दोघे दैती दोन होते.
मग आता ते कुंडला जे होती तपस्विनी, त्या गंधर्वाच्या मुलीची जे सखी होती, ते म्हणले हे दोन भाऊ आता म्हणले, त्या भावाचं नाव काय, एक पाताल केतू आणि एक
श्रेष्ठ बंधू पाताल केतू, कनिष्ठ बंधू ताल केतू.
ताल केतू. ताल केतू आणि पाताल केतू नावाचे दोन भाऊ आता म्हणले, आणि याने सर्व जगाला दुःख दे, जीवाला दुःख दिले म्हणले.
ते येथे वास करते आज ते घेऊन भीती, पाताळी लपले असते ते तुझ्या हाती येतील.
मग आता ते तुझ्या भीतीमुळं पाताळात लपलेले आता आणि ह्या ठिकाणी दोन्ही बंधू राहतात, पाताल केतू आणि ताल केतू, आणि हे जगाला त्रास देणारे हे दोन दैत्य आहेत आणि तुझ्या भीतीने पाताळात लपलेत म्हणे.
एक असे विनंती हे कन्या पवित्र निश्चिती, हिला धरावी हाती तुझे कीर्ती वाढविल ही.
मग आता एक विनंती आहे म्हणले कुंडला, हे कन्या जे आहे ते पवित्र आहे म्हणले, हिने कोण्याच प्रकारचा हिला कोणताच दोष नाही, हिला हाती धर, तुझी कीर्ती जग दिगंतरामध्ये होईल म्हणले.
ही गंधर्वाचे कन्या आहे ही योगा योगिनी मान्य, हिच्या समान न मिळे अन्य ही होईल धन्य तुम्ही वरिता.
आणि हे गंधर्वाची कन्या आहे म्हणले, मग हे योगिनी आहे म्हणले, हिच्यासह दुसरी कोणती मिळणार नाही पृथ्वीवर, अशी हिची ख्याती आहे. म्हणून सुंदर बी आहे, ज्ञानी बी आहे आणि गंधर्व कन्या आहे, म्हणून हिचा तू संग विवाह करा, हिचा हात धरा, असं त्या सखीने तिच्या सांगितलं.
क्षत म्हणजे दुःख त्या वारुणी रक्षी लोक, म्हणून क्षत्रिय नाम चोक तुम्हा लोक देतात.
शत म्हणजे दुःख, शत म्हणजे क्षत्रिय, क्षत्रिय म्हणजे लोकांचं दुःख निवारण करणारा, म्हणून तुम्हाला क्षत्रिय असं नाव लोकांना दिलेलं आहे म्हणजे.
तेव्हा हिचे दुःख वारिता सार्थकता होईल क्षत्रता, कसावी शरणांगता तुमचा हा मुख्य धर्मासी.
मग आता याचं जर तुम्ही दुःख निवारण केल्या आ तर म्हणजे तुम्ही काय होईल, तुमचं सर्व दोष निवारण होईल आणि तुमची सर्व कीर्ती होईल आणि हे तुमचं कर्तव्यच आहे म्हणजे धर्मच आहे तुमचा क्षत्रियाचा, असं ते कुंडला म्हणू लागले.
तुम्ही मत्सरी असता देवकन्या तुम्हा मिळता, जगी होईल श्लाघ्यता, तेव्हा आता वरा वराईल.
तुम्ही मनुष्य असून तुम्हाला जर देवकन्या मिळाली तर तुमच्या जगामध्ये कीर्ती होईल म्हणजे.
हा सिंहाचा भाग जाणावा, कोल्याने न पळवावा, तरीच होईल वावा, हे चित्ती ठेवा यथार्थ.
आता या ठिकाणी काय आहे म्हणजे हे भाग आहे ते सिंहाचा भाग आहे म्हणजे, आणि कुठं कोल्यानं पळवावं काय म्हणजे, म्हणून तुम्ही या ठिकाणी हे चित्तामध्ये जे लक्षात ठेवा आणि हिच्या हिचा हात धरून हिच्या संग विवाह करा असं ते कुंडला सांगू लागले.
हिला हे असे दुःख झाले ते सर्व तुम्हा निवेदिले, ही धरी ते तुमची पाऊले आता हेरिले न पाहिजे.
हिला अशा प्रकारचं दुःख झालेलं आहे म्हणून आता हिनं तुमच्या पाय पाय धरत आहे, म्हणून आता हिचा तुम्ही आभेर करू नका, हिच्या संग विवाह करा असं त्या कुंडला सांगू लागले.
मी सोय करून माझा मार्ग धरून पुन्हा हिमाचली जाऊन तप करीन निश्चित.
माझा पुन्हा हिमाचलाच्या ठिकाणी जाऊन मी तप करेन म्हणजे निश्चिंतीनं तुमच्या एक बार हिला स्वाधीन केल्याच्या नंतर मी निश्चिंत होईल म्हणजे.
जरी तुम्ही न वराले तरी तो मिथ्या जाईल, कामधेनूचा बोल मग ही सोडील. यज्ञ देह टाकील दैत्या धीन न होईल, आईचा निचे निचळ बळ पुरे बोलाता.
आता पुढे काय सांगू म्हणले, परंतु तुम्ही जर हिचा स्वीकार करणार गेल्या तर मग हिच्या संग दैत्य हिला विवाह करेल आणि हिने यज्ञामध्ये उडी टाकील, आपल्या प्राणाची आहुती देईल म्हणले. तर याच्यावर पुढे तुम्हाला काय सांगू म्हणले.
असे कुंडला होऊन दिन म्हणे इलाण्यावरून देवे तुम्हा हे दिले दान म्हणून चरण धरी त्याची.
हा मग कुंडला इतकं सांगितले आणि हिला वरून घेऊन जा, हिच्या संग हिला घेऊन जा म्हणून तिचे चरण धरले त्या राजपुत्राचे कुंडलाने.
इथे परमहंस वासुदेवानंद सरस्वती श्री दत्त महात्मे पंचविंशति अध्याय गोडा सद्गुरुनाथ की जय.
महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जनांग गर्जती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी जय देव जय देव जय आनंद रूपा
ज्योती नाचती. सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सारे आकार निराकार
परावण पर
मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडे गाविला जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
ब्रह्मांड कारे. सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
ललिता ब्रह्मा मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगेळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण
आबाळे आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
श्री आत्रे अनुसया माई की जय. अवधूत
दूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु
समर्थ बाळगे महाराज की जय. दत्तात्रेय
महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा.